दरम्यान अजित पवार गटाला धक्का बसण्याची शक्यता आहे, कारण राष्ट्रवादीचे आमदार निलेश लंके हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करण्याची शक्यता आहे. अहमदनगरमधून लंकेंना लोकसभा उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. निलेश लंके यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांची पुण्यात भेटही घेतली. मात्र ही भेट राजकीय नव्हती, तसंच शरद पवारांसोबत जाण्याबाबत कोणताही निर्णय घेतलेला नाही असं निलेश लंकेंनी स्पष्ट केलंय.
अनेक लोक असे आहेत की ज्यांना हे जे काही चाललं आहे ते योग्य वाटत नाही. त्यांनी काही निर्णय घेतले आमच्यापासून दूर राहण्याचे, ते आहे त्यांच्या निर्णयाशी ते कायम आहेत, पण अस्वस्थ आहेत.
गेलेले जर परत येणार असतील तर तुम्ही त्यांना पुन्हा पक्षात घ्याल का?
आणि कोण काय त्याची माहिती द्या, आमच्याबरोबर उभं करा.
ही असुरक्षितता प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात त्या गटाच्या ही नक्कीच आहे ना. आणि त्यामुळे त्यामुळे असे अनेक गोष्टी आहेत ज्या गुलदस्त्यात आहेत. So just wait and watch.
नाही, अजून काहीच ठरलेलं नाही. तुम्हाला मी बऱ्याच वेळा सांगितलं, राजकारण क्षणाला बदलत असतं, मिनिटाला बदलत असतं. राजकारणाचं एक पुढल्या गोष्टींची आता चर्चा करण्यात तथ्य नसतं.